आंदोलन महाजीवन प्राधिकरणमध्ये आज अर्ज दिलेला आहे त्यांनी, काय सांगाल दादा?
सर्वप्रथम कान्होली गावचे इथे उपस्थित झालेले सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, सदस्य, सरपंच, उपसरपंच तसेच समस्त गावकरी यांच्या वतीने हे मटकाफोड आंदोलन आपल्या प्राधिकरण कार्यालयात केले जात आहे. आमचा उद्देश शासनाच्या कर्मचाऱ्यांना वेठीस धरणे नाही. तुम्ही आमच्या सेवेसाठी आहात. जनतेच्या करामधूनच शासन चालतं आणि कान्होली गाव हे पाण्यापासून वंचित राहू नये यासाठी आपण आपल्या स्तरावरून इंजिनियर यंत्रणा लावून कान्होली गावातील प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचावं, ही आमच्या जमलेल्या सर्वांची मागणी आहे की प्रत्येकाच्या घरी नळाला पाणी गेलंच पाहिजे. जोपर्यंत ते पाणी जाणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. आणि आपण जे कोकाड्या गावचे खोटे पुरावे जोडवत आहे, कोकाड्या गावाला कुठलाच अधिकार नाही की ते तुम्हाला पत्र देतील आणि पत्र दिलं तर नुसतं पत्र आहे, त्या पत्राला कुठल्याही प्रकारचा संदर्भ नाही, त्याच्यामध्ये खोटी तारीख आहे. तुम्ही आम्हाला 12 तारखेला पत्र देता, कोकाड्याचं पत्र तुम्हाला 13 तारखेला येतं. मग हे जे प्राधिकरण आहे हे कोकाड्याहून चालतं का, हा प्रश्न निर्माण होतो. किंवा तुम्ही कोकाड्यासाठीच काम करता का? कान्होली गाव महाराष्ट्रात नाही का? भारतातला हिस्सा नाही का? मग कान्होली गाव जर भारतातला हिस्सा नसेल तर आम्हाला पाणी देऊ नका. जर कान्होली गाव भारतातला हिस्सा असेल तर आम्ही तुमच्याकडून पाणी हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण पाणी हा आमचा अधिकार आहे आणि पाण्यासाठी आमच्या गावामध्ये बळी गेला, प्राधिकरणाचा एकही कर्मचारी आमच्या गावामध्ये फिरकून पाहायला आला नाही. ती महिला पाय घासून घासून मरण पावली फक्त तुमच्या निष्काळजीपणामुळं, तुमच्या लापरवाहीमुळं. कारण शिवाजी महाराजांच्या काळात गड किल्ल्यावर जर पाणी जाऊ शकतं, शहरांमध्ये 10व्या मजल्यावर पाणी जाऊ शकतं, कान्होली गावात घरी घरी पाणी का जाऊ शकत नाही? जल जीवन मिशन हर घर अभियान फक्त का नावापुरतंच आहे का? शासन कर्मचारी इथं बसलेले आहेत, तुमच्याकडे इंजिनियर यंत्रणा आहे. आमची रास्त मागणी आहे की कोकाडा झोन वरून कान्होली गावामध्ये पाणीच येऊ नये, तर प्रत्येक घरी पाणी गेलं पाहिजे, ही सोय तुम्ही केली पाहिजे. यासाठी आमचा हा संघर्ष आहे. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, आमची तुम्हाला विनंती आहे की आम्हाला तुम्ही 12 तारखेला आमरण उपोषण करायला भाग पाडू नका. उपोषणात जर लाश पडल्या तर त्या प्रत्येक लाशला जबाबदार हे जल जीवन मिशनचं प्राधिकरण कार्यालय राहील. जर आमच्या गावातला एक जीव जरी गेला तर तुमच्या कोणाच्याच नोकऱ्या साबित राहणार नाही, हा आमचा तुम्हाला इशारा आहे. या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट समजून घ्यावी आणि विनंती आहे की आम्हाला आंदोलन करण्याचा भाग पडू नये. तुम्ही आम्हाला आजच आमचा न्याय द्यावा. न्याय
माझ्या गावात पाणी येण्यासाठी माझी एकच कळकळीची विनंती आहे की कोकर्डा झोनवरूनच माझ्या गावाला पाणी लागेल आणि कोकर्डा झोनवरूनच माझ्या गावाची पाईपलाईन टाकल्या गेली पाहिजे. आणि याच्यासाठी आम्ही 12 तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि आम्हाला कोकर्डा झोनवरूनच पाणी लागणार, आम्हाला सोनगाव झोनवरून पाणी नाही पाहिजे. आमच्या गावाची टाकी पहिलीच सोनगाव झोनवरून भरत नाही आहे. माझं गाव हे शेवटचं झोन आहे. शेवटचं झोन असल्यामुळे माझ्या गावची पाण्याची टाकी ही पहिलीच भरत नाही, तर नवीन टाकी ही सोनगाववरून आम्हाला नाही पाहिजे.
कोकर्डा झोनवरून ही पाण्याची पाईपलाईन टाकण्यात यावी अशी माझी प्राधिकरणाला कळकळीची विनंती आहे.
आपल्यासोबत सरपंच ताई जुळलेल्या सविताताई चक्र, काय सांगाल?
नमस्कार. मी फक्त एवढंच म्हणेन की आज शिंदे साहेब आज ड्युटीचा टाईम असल्यावरच 12:30 वाजता का निघून गेले बा? आजचा तर त्यांचा ड्युटीचा टाईम होता. त्यांना निवेदन दिलं होतं, आम्ही निवेदन दिलं होतं की बा उद्या तुम्ही हजर राहा, पण ते 12:30 वाजता आम्ही येतो म्हणून ते निघून गेले 5 मिनिट पहिले. फक्त मला त्यांना एकच विनंती आहे की बा त्यांना मी नेहमी फोन करत होती का साहेब आमच्या गावात पाणी द्या, पाणी येत नाही. हो ना मॅडम, पाणी देतो ना. 4 दिवस सारखं पाणी दिलं, पण 5व्या दिवसापासून ते खतम करून टाकलं. 10 दिवस झाले आमच्या गावात पाणी येत नाही. पाणी लहान लेकरांना पाणी भेटत नाही, म्हातारे माणसं आहेत, एक महिला मरण पावली पाण्यासाठी. आणि आम्ही हा संघर्ष 5 वर्षापासून आमचा चालू आहे. पाणी का नाही भेटत आम्हाला? शेंडे साहेब का बरं गेले? हां, मग एका गावासाठी खेळतात का ते राजकारण? त्यांना राजकारण नको आहे. ड्युटी करून राहिले ना तर ड्युटीच करायची, ड्युटीच्या शिवाय दुसरी कामं नसतात करत. हां, कर्मचारी माणसं हे राजकारण नसतात खेळत. असं आहे का मी कोकर्डा गावालाच आहे, मग कोकर्डा गावात चालवतील का? कान्होली गाव नाही आहे का? हां, कान्होली गावासाठी हजर असायला पाहिजे होते आज ते. आज ते येईपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, इथून हलणार नाही. जर त्यांनी आज काही केलं नाही तर 12 तारखेला आम्ही उपोषण करू. ते आमरण उपोषण आहे आमचं. आणि आम्ही एकच म्हणणार आहे की आम्हाला सोनगाववरून, जर आम्हाला सोनगावरून पाणी नाही पाहिजे, आम्हाला कोकर्ड्यावरून पाणी पाहिजे. ते 5 किलोमीटर आहे, तिथून आम्हाला तिथून पाणी आमच्या नवीन टाकीवर आलंच पाहिजे. आणि त्याच्यासाठी जर आम्हाला उपोषणही करावं लागेल, मरावंही लागेल तरी आम्ही मरू.
संघर्ष केला त्यावेळेस सुद्धा त्यांनी संघर्षाने पाण्याची टाकी गावात आणली. शेंडे साहेबांनी सुद्धा प्राधिकरणाने त्यावेळेस कोऑपरेट केलं. तर माझी शेंडे साहेबाला एकच विनंती आहे, या AR न्यूजच्या माध्यमातून शेंडे साहेबाला एकच विनंती आहे की साहेब, ज्यावेळेस तुम्ही पाण्याच्या टाकीची आमची समस्या मिटवली त्यावेळेस आम्हाला सहकार्य केलं, त्या आम्ही एक तुमचे लेकरं म्हणून तुम्हाला एकच मागणी आहे की आमच्या जो पाण्याचा प्रश्न आहे आम्हाला कोकर्डा झोनवरूनच पाणी देण्यात यावं, हा हट्टाच आमचा आहे आणि तुम्ही आमचा तो हट्टाच पूर्ण करावा, शासनाला मागणी करावी, हीच या ठिकाणी आम्ही तुम्हाला मागणी करतो. आणि
नमस्कार, मी प्रियंका राहुल वानखडे, कान्होली येथील ग्रामपंचायत सदस्य. आज 5 फेब्रुवारी 2026 हे आमचं आंदोलन आहे. आज इथं मटकाफोड आंदोलन. या मटकाफोड आंदोलनापासून आमच्या गावामध्ये 10 वर्षापासून पाणी पुरवठा कमी होत आहे. आमच्या गावामध्ये पाणी येत नाही आहे. पाण्याची समस्या ही आमच्या गावामध्ये, कान्होली या गावामध्ये खूप गंभीर आहे. आणि 5 वर्षापासून आम्ही प्राधिकरणाला निवेदन देऊन सुद्धा या प्राधिकरणानं आमच्या गावामध्ये काहीच हालचाल केलेली नाही आणि प्राधिकरणाचा कोणताही अधिकारी आमच्या गावात तपासणीकरिता आलेला नाही आहे. जोपर्यंत आम्ही आजपर्यंत 5 वर्षापासून निवेदन दिलेले आहे, ते निवेदन असे समजा की आमचे निवेदन फक्त आमच्यासमोर पाहून ते फाडून आमच्या मागे फक्त डस्टबिनमध्ये टाकले गेलेले आहे आणि आमच्या गावाच्या निवेदनावर काहीच म्हणजे आम्हाला कारवाई केलेली नाही आहे आमच्या गावामध्ये. आणि पाण्याची एवढी काही टंचाई आहे आमच्या गावामध्ये 10 वर्षापासून, तर छोट्या मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत सर्वांनाच पाण्याची गरज आहे.